माझा फुल सपोर्ट आहे या शक्तीपीठ एक्सप्रेसवेला. पण माझ्या गावात तीन वेळा मोजणी आली पण बाकी शेतकरी विरोध करतात आणि तो टिंबटिंबटिंब. मला माझं शेताची मोजणी होऊ द्यायची आहे. मग मी प्रांत साहेबांना बोलू का माझी मोजणी करा, माझी संमती आहे. सर रागाला येऊ नका प्लीज, मी खूप अडचणीत आहे. मला रोड झाला पाहिजे हे म्हणायचे आहे. मी फक्त वननी संमती दिली तर माझं शेत मोजणार का? निःशब्द शक्तीपीठ. महा.